नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा आवकाली 1000 क्विंटल, किमान दर 6150 रुपये, कमाल दर 6780 रुपये, सर्वसाधारण दर 6555 रुपये. पुढील बाजार समिती सोडा आवकाली 100 क्विंटल, किमान दर 6400 रुपये, कमाल दर 6500 रुपये, सर्वसाधारण दर 6450 रुपये. पुढील बाजार समिती रोड राजुरा बाजार आवकाली 7 क्विंटल, किमान दर 5000 रुपये, कमाल दर 6590 रुपये, सर्वसाधारण दर 6281 रुपये. पुढील बाजार समिती मुरुम आवकाली 56 क्विंटल, किमान दर 5600 6590 रुपये, कमाल दर 6590 रुपये, सर्वसाधारण दर 6590 रुपये जात आहे. गजूर तूर.